भावाचा फुलोरा होत जाये मतीवरी, असा अनुभव येतो. यासाठी तुम्ही अवधान द्या असे मी म्हणतो आहे. अहो, तुमचे अवधान मिळाले की अर्थ बोलाची वाट पाहे, तेथे अभिप्रावोची अभिप्रायाते विये. अर्थ बोलाची वाट पाहे, तेथे अभिप्रावोची अभिप्रायाते विये. भावाचा फुलोरा होत जाये मतीवरी, भावाचा फुलोरा होत जाये मतीवरी, असा अनुभव येतो. बरे, उलट असाच प्रकार लोकात दिसतो की श्रोता दुश्चित तरी वितुळे मांडला रस. श्रोतेच वक्त्याच्या वक्तृत्वाचे खरे खरे प्रेरक आहेत. म्हणूनच तुम्ही माझे मायबाप आहात.
अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन.